नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय 31 मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव होणार 5000 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय 31 मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव होणार 5000 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे काय 31 मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव होणार 5000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय 31 मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय 31 मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि भविष्यामध्ये कशी राहू शकते याबद्दल अधिक माहिती घेणं गरजेचं आहे.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची आवक ही दिवसेंदिवस घटत आहे. यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळताना दिसत आहे. त्याचबरोबर आपल्याला जागतिक बाजारामध्ये पाम तेलामध्ये प्रचंड तेजी येताना दिसत आहे, कारण अल्निनोचा प्रभाव मलेशिया आणि इंडोनेशियामध्ये आहे, त्यामुळे उत्पादन कमी आहे. आणि त्याचबरोबर चीन मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनची खरेदी करण्याच्या तयारीत आहे. आणि याचबरोबर ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन तब्बल 200 लाख टनांनी घटण्याची शक्यता आहे. या सर्व घटकांमुळे काय झाले की सोयाबीनच्या बाजारभावामध्ये आपल्याला तेजी येण्याची शक्यता दिसत आहे, पण सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी अजिबात नाही. समजावून सांगतो तुम्हाला की बघा, सगळ्या गोष्टी जरी फेवरेबल असल्या तरी आपल्याला 15 मार्च नंतर जागतिक बाजारामध्ये ब्राझीलची आवक सुरू होताना दिसेल, अर्जेंटिनाची सोयाबीन आवक सुरू होताना दिसेल, पॅराग्वेची सोयाबीन आवक सुरू होताना दिसत असेल. ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन घटलं हे मान्य जरी केलं तर इतर देशांचं सोयाबीन उत्पादन हे वाढणार आहे, त्यामुळे याचा खूप मोठा इम्पॅक्ट या ठिकाणी सोयाबीनच्या भावावरती पडणार नाही. पण एक सेंटिमेंटल इम्पॅक्ट पडून सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला 4600 पार आणि त्यानंतर 4800 पार जाऊ शकतो. परंतु 31 मार्चपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव काही 5000 जाण्याची शक्यता या ठिकाणी दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये विक्री कधी आणि कशी करायची ते लक्षात घ्या. 5000ची अपेक्षा सोडून द्या. 4600चा भाव मिळाला की तिथं 25% पहिला टप्पा विक्री करा. 4600च्या भावावर पहिला टप्पा विकल्यानंतर 4800च्या भावावरती 50% दुसरा टप्पा विक्री करा आणि उर्वरित 25% जे सोयाबीन शिल्लक आहे त्याला आपण काय करायचं, आपल्या आर्थिक गरजेनुसार विक्री करायचं, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यामध्ये आता देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.